वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. जिल्ह्याच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार, त्यासाठी माझा आराखडा तयार असून त्यात शेतकरी, गरीब, गरजूपासून शहरी भागासाठी विविध योजना आणि नियोजन केलं आहे. त्यामुळे येत्या 5 वर्षामध्ये अहिल्यानगरचा विकास हा सर्वांसाठी एक उदाहरण राहणार आहे, असं प्रतिपादन महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. ते पाथर्डी येथील सभेत बोलत होते. जिल्ह्याचा विकास आराखडा तयार असून देशात पुन्हा मोदींचं सरकार येणार असल्याचं, जिल्ह्याचा विकास कुणी रोखू शकणार नाही, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. पाथर्डी जिरेवाडी येथील प्रचारसभेत बोलताना डॉक्टर सुजय विखे म्हणाले की राज्याच्या उत्पन्नात अहिल्यानगरचा वाटा महत्त्वाचा आहे. जिल्ह्यामध्ये सर्व्हिस सेक्टरबरोबर शेतीला सुद्धा मोठा वाव आहे. कृषी संलग्न क्षेत्रामध्ये रोजगाराची उच्च क्षमता जिल्ह्यामध्ये असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. म्हणून कृषी प्रक्रिया, अन्न उत्पादन आणि कृषी पर्यटन अशा कृषी संबंधित उद्योगांमध्ये रोजगार निर्मिती आणि स्वयंरोजगारासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्याचबरोबर जिल्ह्याचा भौगोलिक विचार करता पर्यटन क्षेत्रातून सुद्धा मोठ्या प्रमाणात जिल्ह्याचा विकास साधता येणार आहे. यामुळे जिल्ह्यामध्ये MIDCच्या माध्यमातून देसी परदेसी गुंतवणूक आणून जिल्ह्याची उत्पादक क्षमता कशी वाढली जाईल यावर भर देणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. त्यासाठी रस्ते, वीज, पाणी आणि इतर पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम केलं जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावर शेतीला वाव दिला जाणार आहे. त्यासाठी जिल्ह्यात कृषी प्रयोगशाळांची निर्मिती केली जाईल, तर पशुपालन व्यवसायाला चालना दिली जाणार आहे. शेळी मेंढी पालनातून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी शासनाच्या विविध योजना जिल्ह्यात राबवल्या जातील. त्याचबरोबर जिल्ह्यात बांधकाम व्यवसाय जोर धरत आहे. त्यातून सामान्यांना परवडणाऱ्या घरांच्या योजना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राबवल्या जातील. तसेच ट्रेडिंग, रिपेअरिंग, हॉटेल अशा व्यवसायांना अनुकूल वातावरण निर्माण केलं जाईल, असं देखील डॉक्टर सुजय विखे यांनी सांगितलं आहे. यामुळे माझे विकासाचे व्हिजन क्लिअर असून केंद्रात पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सत्ता येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. आपल्या जिल्ह्याचा कोणीच विकास रोखू शकणार नाही. यामुळे देशाच्या विकासाबरोबरच जिल्ह्याच्या विकासासाठी आपण मला मतदान करा, असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. यावेळी सभेला आमदार मोनिका राजळे, राहुल राजळे, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, संजय बडे, तालुकाध्यक्ष मृत्युंजय गर्जे, बाळासाहेब गोल्हार, अजय रक्ताडे, प्रतीक खेडकर, माणिकराव बटोळे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Khabardar Pudhari news, Pathardi. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.